शारीरिक शिक्षणाचे महत्त्व. शरीरमाध्यम खलु धर्मसाधनम असे एक वचन संस्कृतमध्ये प्रचलित आहे. कोणतेही कार्य साधावायचे असेल तर शरीराच्या सुदृढतेची फार आवश्यकता असते. म्हणूनच आज बालशिक्षणापासून शाळा महाविद्यालयातील शिक्षणात सारी शारीरिक शिक्षण हा विषय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे शिक्षणात खेळांना महत्त्वाचे स्थान मिळू लागले. शारीरिक शिक्षण म्हणजे व्यायाम व त्याद्वारे शरीराला बळकट व निरोगी करण्याचे शिक्षण होय. थॉमसनच्या मते नियमित व्यायाम हा आरोग्याचा मूलमंत्र व आरोग्य हा सुखाचा मूलमंत्र होय. या मूलमंत्राप्रमाणे माणसामध्ये शारीरिक क्षमता व आदर्श व्यक्तिमत्व जोपासले जाते. म्हणूनच खेळाला माणसाच्या जीवनात व शैक्षणिक अभ्यासक्रमात महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. शारीरिक सुदृढता व निरामयता. आधुनिक मानवी जीवन हे शारीरिक कष्ट, मोकळी हवा यापासून दुरावले आहे. त्यामुळे जीवनात ताणतणाव वाढत आहेत. तसेच शारीरिक व मानसिक कष्टही कमी झाले आहेत. म्हणून जाणीवपूर्वक विविध हालचाली करून आपले शरीर सुदृढ ठेवणे आवश्यक आहे. शारीरिक सुदृढता व निरामयता हे निरोगी आरोग्याचे उत्तम घटक आहेत. शारीरिक सुदृढता म्हणजे कोणतेही काम उत्साहाने करण्याची क्षमता होय. निरामयता म्हणजे रोगविरहित आनंददायी जीवन जगणे होय. विद्यार्थ्यांच्या शरीरामध्ये सुदृढता व निरामयता प्राप्त करण्यासाठी खालील घटकांचा विकास होणे आवश्यक आहे. शारीरिक सुदृढतेचे प्रमुख घटक. पहिला घटक आहे रुधिराभिसरण. दुसरा घटक स्नायूंची ताकद. तिसरा घटक लवचिकता. चौथा घटक शरीररचना. पहिल्या घटकाविषयी सविस्तर माहिती आपण घेऊयात. रुधिराभिसरण म्हणजे ही क्षमता अतिशय महत्त्वाची आहे. जेव्हा आपण काम करतो तेव्हा कामाचा ताण आपल्या हृदयावर पडतो. अशा अवस्थेत आपले काम चालू ठेवण्याची क्षमता म्हणजे रुधिराभिसरण क्षमता होय. या क्षमतेमध्ये हृदय व फुफ्फुसांच्या कार्यांचा समावेश होतो. आपली श्वसनसंस्था व रक्ताभिसरण संस्था कार्यक्षम असल्यास आपण जीवनभर उत्तम कार्य करू शकतो. थकण्याच्या अवस्थेतही हृदय व फुफ्फुसांची कार्य करण्याची व स्नायूंना प्राणवायू पुरवण्याची क्षमता म्हणजे हृद रुधिराभिसरण होय.
स्नायूंची ताकद व दमदारपणा. शरीरामध्ये कोणतीही हालचाल करण्यासाठी ताकदीची म्हणजेच बलाची आवश्यकता असते. हे बल आपणाला स्नायूंमधून मिळत असते. स्नायूंची ताकद म्हणजे स्नायूंची बल प्रयुक्त करण्याची क्षमता होय. स्नायूंमध्ये जेवढी ताकद जास्त असेल तेवढा जास्त वेळ आपण काम किंवा शरीराची हालचाल करू शकतो. शरीराची कार्य करण्याची क्षमताही या बलावर अवलंबून असते. ताकद म्हणजे प्रतिरोधावर मात करण्याची स्नायूंची क्षमता होय. अशा प्रकारे तिसरा घटक येतो लवचिकता. लवचिकता म्हणजे सांध्यांची जास्तीत जास्त विस्तारात हालचाल करण्याची क्षमता होय. शरीरातील सांधे लवचिक असल्यामुळे आपण अनेक दुखापती टाळू शकतो. लवचिकता चांगली असल्यास आपण पाठदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी हे टाळू शकतो. ताकदीबरोबर लवचिकतेचाही विकास होणे आवश्यक आहे. पुढील घटक शरीररचना. शरीररचना म्हणजे व्यक्तीच्या शरीरातील चरबी व चरबीविरहित घटक याचे गुणोत्तर होय. शरीरातील मेदाचे प्रमाण मर्यादित ठेवण्यासाठी विविध हालचाली करणे आवश्यक आहे. शरीराची योग्य ठेवण असणे शारीरिक सुदृढतेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. कौशल्यविषयक शारीरिक सुदृढतेचे घटक. पहिला घटक वेग किंवा गती, दुसरा दिशाभिमुखता, तिसरा समन्वय. या घटकांविषयी सविस्तर माहिती आपण घेऊ. पहिलं वेग किंवा गती. शक्य तितक्या जलद गतीने संपूर्ण शरीराची हालचाल करण्याची क्षमता म्हणजे वेग होय. कमी वेळात जास्तीत जास्त काम करण्याची क्षमता म्हणजे वेग होय. ही क्षमता उत्तम आरोग्य असणाऱ्या व्यक्तीकडे असू शकते. हे कौशल्य प्राप्त करण्यासाठी विविध हालचाली व्यायामाद्वारे विकसित करता येतात. दुसरा घटक आहे दिशाभिमुखता. शरीराची वेगात दिशा बदलण्याची क्षमता म्हणजे दिशाभिमुखता होय. या क्षमतेमध्ये स्नायूसंस्था आणि समन्वय, मज्जासंस्था यांचा समन्वय होतो. शरीर व मन यांचा उत्तम सुसूत्रता असेल तर वेग व दिशा नेमकेपणाने बदलण्याची क्षमता प्राप्त होते. तिसरा घटक समन्वय. शरीरातील समन्वय ही क्षमता मज्जासंस्थेची कार्यक्षमता आहे. म्हणजेच स्नायू, हृदय, फुफ्फुस हे अंतर्गत घटक, बहिर्गत घटक व मन आणि बुद्धी यांचा समन्वय असणे अत्यंत महत्त्वाचे असते. यामुळे कौशल्यपूर्ण हालचाली करण्याची क्षमता प्राप्त होते. उदाहरणार्थ हात व पाय यांचा समन्वय व हात, पाय व डोळे यांचा समन्वय. चौथा घटक शक्ती किंवा ताकद. वेगात बल प्रयुक्त करण्याची ताकद किंवा क्षमता म्हणजे शक्ती किंवा ताकद होय. तोल. तोल हा शरीराचा तोल हा स्नायू, नेत्र, अंतर् अंतर्कर्ण, लहान मेंदू यावर अवलंबून असतो. याचे दोन प्रकार आहेत, स्थिरावस्थेतील तोल आणि गतीतील तोल. सहावं प्रतिक्रिया काल.
पं पंचेंद्रियांमार्फत कोणत्या संवेदनांना आपण कमीत कमी अशा किती काळात प्रतिक्रिया देतो त्यास प्रतिक्रिया काल म्हणतात. निरामयतेची लक्षणे. पहिलं आहे भावनिक निरामयता, दुसरं बौद्धिक निरामयता, तिसरं आध्यात्मिक निरामयता, चार व्यावसायिक निरामयता आणि पाचवा सामाजिक निरामयता. सहावं शारीरिक निरामयता. निरामयता रोगविरहित जीवन जगणे म्हणजे निरामयता होय. निरामय जीवन जगण्यासाठी खालील गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. एक म्हणजे नियमित व्यायाम करावा. दुसरं, नियमित वेळेवर संतुलित आहार घ्यावा. तिसरं, दैनंदिन काम व विश्रांती यात संतुलन असावे. चार, रिकाम्या वेळेचा योग्य तो उपयोग करावा. पाचवं, व्यसनापासून दूर राहावे. तसेच चांगल्या विचारांची जोपासना करावी. योग्य जीवनशैलीची निवड करावी. तसेच जीवनातील ताणतणाव कमी करा, त्यासाठी योगासनाचे व्यायाम नियमित प्रकारे करावेत. तसंच चांगल्या गोष्ट चांगल्या वाईट गोष्टींचा विचार करून आत्मविश्वासाने निर्णय घेऊन निर्णय क्षमता वाढवावी. शारीरिक सुदृढतेसाठी पोषक असणारे घटक. केवळ शरीर निरोगी असणे म्हणजे शारीरिक सुदृढता योग्य आहे असे म्हणता येणार नाही, तर निरोगी शरीर, मन, बुद्धी, अंतर्मन व बाहेरील अवयवांचा शरीरातील सुयोग्य समन्वय म्हणजेच शारीरिक सुदृढता होय. आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी खालील घटकांची आवश्यकता आहे. पहिलं म्हणजे योग्य आहार, मोकळी हवा व शुद्ध हवा, तसंच शुद्ध पाणी, व्यायाम, स्वच्छता, नीटनेटकेपणा, निर्व्यसनी असणे. या घटकांची आपण माहिती बघू. तर योग्य आहार म्हणजे जीवनावश्यक गोष्टींमध्ये सर्वात पहिला क्रमांक लागतो तो म्हणजे अन्नाचा. मुलांनी योग्य असा आहार घ्यावा. त्या आहारामध्ये आरोग्याला हितकारक अशा सर्व गोष्टींचा समावेश असावा. आहारामध्ये विविध प्रकारच्या पालेभाज्या व विविध फळांचा समावेश असावा. तसेच शरीराची वाढ होण्यासाठी दूध, अंडी, मासे, मटण इत्यादी प्रथिनेयुक्त पोषक घटकांचा समावेश असावा. अशा आहारामुळे शरीराची योग्यता टिकून राहते. एकंदरीत आहार समतोल असावा. दुसरं म्हणजे मोकळी हवा व शुद्ध हवा.
शरीराची योग्य शरीराची योग्यता वाढवण्यासाठी मोकळ्या हवेत जावे. त्यामुळे त्यांना शुद्ध हवा मिळेल व मनावरील ताणतणाव नाहीसा होऊन त्यांचा थकवा, शारीरिक थकवा दूर होण्यास मदत होईल. त्यामुळे शरीरातील योग्यता टिकून राहील, मन प्रसन्न राहील, व्यायामाचा योग्य परिणाम झालेला दिसेल. पुढचा घटक आहे शुद्ध पाणी. पिण्याचे पाणी शुद्ध असेल तर आरोग्याची योग्यता टिकून राहते. म्हणून शुद्ध पाणी पिणेच अत्ता अत्यावश्यक आहे. त्यासाठी घरगुती पाणी हे गाळून आणि उकळून प्यावे. तसेच मोठ्या प्रमाणात पाणी शुद्ध करण्यासाठी क्लोरीन, पोटॅशियम परमॅंगनेटचा वापर करावा. असे सु शुद्ध पाणी प्यायल्यामुळे शरीराची योग्यता टिकून राहण्यास मदत होते. व्यायाम. शरीराची व मनाची योग्यता टिकवण्यासाठी नियमित व्यायाम करणे आवश्यक आहे. सकाळी नियमित चालणे, जॉगिंग करणे, मोठे खेळ खेळणे, त्यामुळे हृदयाचेच नव्हे तर मनाचेही आरोग्य सुधारते. त्यामुळे मन प्रसन्न राहते व मुलांना अभ्यास करण्याचा कंटाळाही येत नाही. यामुळे आरोग्याची योग्यता टिकून राहते. म्हणून नियमित व्यायाम करणे आवश्यक आहे. व्यायाम सकाळी व संध्याकाळी मोकळ्या वा वातावरणात करावा. व्यायाम करताना पोट रिकामे असावे. तसंच स्वच्छता. आरोग्याची योग्यता टिकवण्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वच्छतेकडे अधिक लक्ष देणे आवश्यक आहे. त्यासाठी चांगल्या सवयी असाव्यात. चांगल्या सवयींचा शरीराला चांगला फायदा होतो. त्या सवयी पुढीलप्रमाणे असाव्यात. वेळोवेळी हात साबणाने स्वच्छ धुवावेत. रात्री लवकर झोपणे, सकाळी लवकर उठणे, दात स्वच्छ घासणे, तोंड धुणे, दररोज आंघोळ करणे, अंग चोळून स्वच्छ करणे, डोळे, कान, नाक स्वच्छ करणे, नखे थोडी जरी वाढली तरी ती कापणे इत्यादी सवयींनी शरीराची योग्यता टिकून राहते. नीटनेटकेपणा. स्वयंशिस्त हा नीटके नेटकेपणाचा आत्मा आहे. शारीरिक योग्यता टिकवण्यासाठी विद्यार्थ्यांकडे स्वयंशिस्त असणे आवश्यक आहे. दुसऱ्या कोणाच्याही इच्छेने किंवा सक्तीने नव्हे तर आपणहून नीटनेटकेपणाने राहणे यात स्वयंशिस्त दिसून येते. नेटकेपणा, टापटीपणा हे गुण जीवनाच्या सर्वच कार्यात महत्त्वपूर्ण ठरतात. म्हणून शारीरिक योग्यता टिकवण्यासाठी नीटनेटकेपणाची नितांत गरज आहे. नीटनेटकेपणाचा ठसा इतरांच्या मनावर उमटवता येतो. निर्व्यसनी असणे. विविध व्यसनांमुळे वेगवेगळे रोग उद्भवतात. त्यामुळे रो आरोग्याची योग्यता टिकून राहू शकत नाही. आपण वेगवेगळ्या व्यसनांपासून दूर राहिले पाहिजे. अशा प्रकारे शारीरिक सुदृढतेवर परिणाम करणारे घटक आपण पुढे बघणार आहोत.
आरोग्यावर परिणाम करणारे प्रमुख तीन घटक आहेत: हवा, पाणी, अन्न. हे तीनही घटक जीवनावश्यक आहेत. आधुनिक जीवनपद्धती, लोकसंख्या वाढ, औद्योगिकीकरण व भरमसाठ वृक्षतोड इत्यादींचा परिणाम झाल्याने आज तिन्ही घटक शरीराला पोषक स्वरूपात मिळत नाहीत. कोंदट हवा, दूषित हवा, अस्वच्छ पाणी, निकस अन्न इत्यादी घटक आरोग्यावर दुष्परिणाम करणारे ठरतात. दूषित हवा, अस्वच्छ पाणी, निकस अन्न. दूषित हवा कारखान्यातून बाहेर पडणारे वायू, केरकचरा कुजल्याने आणि उघड्यावर मलमूत्र विसर्जनाने त्यातून बाहेर पडणारे दुर्गंधी वायू आणि रोगजंतू इत्यादींमुळे हवेचे प्रदूषण होते. वाऱ्याने उडालेले धुलीकणही हवेत पसरतात. त्यामुळे दूषित हवा निर्माण होऊन रोगराई मोठ्या प्रमाणात पसरते. अस्वच्छ पाणी. घरे, कारखाने व शेती या ठिकाणी प्रामुख्याने पाण्याचा वापर होतो. पाणी वापरताना अथवा वापरण्यासाठी वाहून आणले जात असताना अशुद्ध होण्याची दाट शक्यता असते. हवेतील काही प्रदूषक वायू पावसाच्या पाण्यात वितळल्या विरघळल्याने विरघळलेल्या अवस्थेत पिण्याच्या पाण्यात मिसळतात. कारखान्यातील व घरातील सांडपाणी नदीच्या पाण्यात सोडले जाते. त्यामुळे पाण्याचे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होते. या अशा पिण्याच्या पाण्यात अशुद्धता मोठ्या प्रमाणात होत असल्याने रोगजंतू शरीरात प्रवेश करतात व विविध प्रकारचे रोग होतात. तसंच निकस अन्न. निकस अन्न खाऊन अनेक लोकांना जगावे लागते. अनेक जण उघड्यावरील तेलकट तेलकट तळकट पदार्थांवर आपली उपजीविका करतात. अशा निकस व अशुद्ध पदार्थांमार्फत शरीरात रोगजंतूंचा शिरकाव होतो व विविध प्रकारचे रोग उद्भवतात. व्यायाम. शरीराचा विकास, कार्यक्षमता यांना चालना देण्यासाठी नित्यनियमाने व्यापार व्यायाम करणे आवश्यक आहे. पहाटे जॉगिंग करणे म्हणजेच संथ पावलाने संथ पावले टाकत धावणे व अधूनमधून जलद गतीने धावणे असे व्यायाम प्रकार नित्यनियमाने करणे आवश्यक आहे. खेळती हवा असलेल्या बंदिस्त जागेत दंड, बैठका, सूर्यनमस्कार व योगासने करावीत. संध्याकाळी मैदानात खेळावे, कसरतीचे प्रकार करावेत. त्यामुळे स्नायू लवचिक, बळकट होण्यास मदत होते. व्यायामाचे फायदे. व्यायामाचे फायदे पुढीलप्रमाणे. नियमित व्यायाम केल्याने शरीर व मन सुस्थितीत राहते. नियमित व्यायाम केल्यामुळे शरीराची वाढ व विकास चांगल्या प्रकारे होण्यास मदत होते. तसंच फुफ्फुसाचा आकार वाढून जास्तीत जास्त हवा भरून घेण्याची क्षमता विकसित होते. शरीरातील वा स्नायू लवचिक व बळकट होण्यास मदत होते. नियमित व्यायाम केल्याने विविध आजार नाहीसे होतात. व्यायामामुळे कार्यक्षमता वाढते. नियमित व्यायामाने झोप शांत लागते.
पुढचा घटक येतो शरीराची स्थूलता. प्रस्तावना. प्रत्येक व्यक्तीला शरीराची योग्य अशी ठेवण असणे आवश्यक आहे. व्यक्तीच्या शरीराचा आकार, शेप असेल तर व्यक्तीची शरीररचना योग्य स्वरूपाची आहे असे समजले जाते. व्यक्तीच्या शरीरात मेदाचे प्रमाण जास्त आल्या झाल्यास व्यक्तीच्या अंगी स्थूलपणा येतो. मेदाचे प्रमाण वाढले की शरीर बेढब होते. शरीराचा आकार व वजन वाढते. पोटाचा आकार बदलला जातो. त्याची कारणे. स्थूलतेची कारणे पुढीलप्रमाणे आहे. कोणत्याही व्यक्तीकडे पाहिल्यानंतर व्यक्तीची शरीररचना आपण चटकन सांगू शकतो. व्यक्तीचे शरीर गुटगुटीत किंवा बेढब असेल तर त्या व्यक्तीच्या शरीरात अधिक स्थूलता आहे, म्हणजेच त्या व्यक्तीचा आहार जास्त आहे असे आपण समजतो. परंतु स्थूलतेसाठी आहार हे एकमेव कारण नसून स्थूलचे स्थूलतेची अनेक कारणे आहेत. व्यायाम न केल्याने, दुसरं कारण म्हणजे मेदयुक्त किंवा स्निग्ध पदार्थांचे अतिसेवन केल्याने, तसंच अनुवंशिकता किंवा दिवसा जास्त झोप, अशा प्रकारे स्थूलतेची कारणे आहेत. स्थूलतेचे परिणाम खाली दिलेले आहेत. पहिला परिणाम म्हणजे कोणतेही कार्य करण्यास विशेष उत्साह नसतो. दुसरं म्हणजे शरीर मोठे असले तरी ताकद नसते. तिसरा परिणाम, शरीराला अधिक प्रमाणात घाम येतो. चौथा परिणाम, भूक व तहान अधिक प्रमाणात लागते. तसंच व्यक्तीच्या शरीरात हालचाल जास्त होत नाही. शरीरावर मेदाच्या गाठी येतात. तसंच स्थूलतेने हृदयावर व किडनीवर ताण पडतो, त्यामुळे व्यक्तीला हृदयरोग होण्याची शक्यता असते. पुढील परिणाम होतो स्थूलतेचा, स्थूल व्यक्तीला मधुमेह होण्याची शक्यता असते. स्थूलतेवर उपाय. स्थूलतेवर उपाय पुढीलप्रमाणे आहेत. स्थूलतेवर उपाय म्हणजे नुसते आहार कमी करून चालणार नाही किंवा उपवास करून चालणार नाही, तर स्थूलतेवर योग्य उपाययोजना करणे आवश्यक आहे. स्थूलता कमी करण्यासाठी खालील उपाय करावेत. योग्य व संतुलित आहार. आहार नियमित वेळेवर घ्यावा. तसेच आहारात दुधाची साय, लोणी, पनीर, चीज, मांस इत्यादी स्निग्ध पदार्थांचा वापर कमी करावा. स्थूलपणा कमी करण्याचे एक महत्त्वाचा हे महत्त्वाचे उपाय आहेत. व्यायाम. स्थूल व्यक्तीने शरीराची जास्तीत जास्त हालचाल केली की घाम येण्यास मदत होते. म्हणून अशा व्यक्तीने दररोज दोन ते तीन किलोमीटर अंतर चालणे किंवा दहा पंधरा मिनिटे एरोबिक्स व्यायाम प्रकार करणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे शरीरातील चल चरबीचे प्रमाण कमी होईल. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही व्यायाम प्रकार करावेत. तसेच औषधे व खाण्यापिण्याचे पथ्य पाळणे आवश्यक आहे. शरीराला पुरेशी विश्रांती. ताणतणावमुक्त शरीर करण्यासाठी योग साधनांचा उपयोग करावा. उदाहरणार्थ मेदाचे प्रमाण कमी करण्यासाठी काही योगासने करावीत. तसेच प्राणायाम यासारखे व्यायाम प्रकार स्थूलता कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. स्थूलता ही फक्त आहाराशी निगडीत नसून व्यक्तीच्या सवयींवर अवलंबून असते.
पुढचा घटक आहे आहारशास्त्र. अन्न ही व्यक्तीची मूलभूत गरज आहे. व्यक्तीचे मन आणि तन तंदुरुस्त राहण्यासाठी योग्य आणि आरोग्यदायी आहार घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. व्यक्ती निरोगी असो किंवा रोगग्रस्त, तिने आहारासंबंधी योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. आहार जसा चविष्ट असायला हवा तसाच शरीर मनाचे समाधान करणारा असावा व तो शरीर धातूचे पोषण करणारा असावा, तरच शरीराची जीवनक्रिया सुरळीतपणे चालते. ही जीवनक्रिया सुरळीतपणे चालण्यासाठी खालील अन्न घटकांची आवश्यकता आहे. एक म्हणजे ऊर्जा देणारे अन्न, दुसरं शरीर बांधणी करणारे अन्न, तिसरं संरक्षण देणारे अन्न. या घटकांची माहिती घेऊयात. ऊर्जा देणारे अन्न, यामध्ये प्रामुख्याने स्निग्ध व पिष्टमय पदार्थांचा समावेश होत असून त्यांच्यामुळे क्रिया करण्यासाठी आवश्यक असणारी ऊर्जा प्राप्त होते. शर्करा आणि तंतुमय पदार्थ अशा पदार्थांचा पिष्टमय पदार्थात समावेश होतो. तांदूळ, ज्वारी, बाजरी, गहू, मका अशा तृणधान्यात पिष्टमय पदार्थ मोठ्या प्रमाणात असतात. तसेच तेल, तूप, लोणी यामध्ये स्निग्ध पदार्थांचा समावेश असतो. शरीराला लागणारी ऊर्जा या अन्न घटकांमार्फत मिळते. तसंच शरीर बांधणी करणारे अन्न घटक कोणते, तर शरीर वाढीसाठी तसेच शरीराची झीज भरून काढण्यासाठी प्रामुख्याने प्रथिनांचा उपयोग होतो. म्हणून प्रथिनांचा शरीर बांधणीचे अन्न म्हणून संबोधले जाते. हरभरा, तूर, मूग अशी कडधान्ये तसंच दूध, मांस, अंडी इत्यादी अन्न घटकातून शरीराला प्रथिने मिळतात. संरक्षण देणारे अन्न, शरीर जीवनक्रिया पार पाडत असताना त्याला विविध विकारांचा सामना करावा लागतो. या विकारांपासून शरीराचे रक्षण करण्यात आणि रोगांना प्रतिबंध करणाऱ्या घटकांमध्ये जीवनसत्व, प्रथिने व क्षार यांचा समावेश असतो. दूध, लोणी, पालेभाज्या व फळे इत्यादी अन्नघटकातून शरीराचे संरक्षण होण्यास मदत होते. संतुलित आहार म्हणजे काय? जीवनक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आहारामध्ये सर्व घटकांचा पुरेशा प्रमाणात समावेश असणे आवश्यक आहे. आहारात प्रथिनांची कमतरता असेल तर शरीराची झीज भरून न आल्याने व्यक्तीला अशक्तपणा येतो, तर वाढत्या वयाच्या मुलांची वाढ खुंटते. अशा प्रकारचा विकार उद्भवू नयेत म्हणून आहारात सर्व घटक अन्न अन्नघटकांचा पुरेशा प्रमाणात समावेश असणे आवश्यक आहे. अशा आहाराला संतुलित आहार असे म्हणतात. व्यक्ती व्यक्तीचा आहार वेगवेगळा असतो. वाढत्या वयातील मुलामुलींच्या आहारात प्रथिने अधिक प्रमाणात असणारा आहार आवश्यक असतो, तर कष्टाचे काम करणाऱ्या व्यक्तीने आहारात ऊर्जा असणारे पदार्थ अधिक प्रमाणात घ्यावेत.
प्रत्येक व्यक्तीचा आहार तिचे वय, लिंग आणि कामाचे स्वरूप इत्यादी बाबींवर ठरतो. व्यक्तीच्या शरीराची वाढ योग्य रीतीने करणाऱ्या तसेच शरीराच्या जीवनक्रिया सुरळीत पार पाडणाऱ्या आहाराला संतुलित आहार असे म्हणतात. अशा आहारात अन्नाच्या मूलभूत घटकांचा योग्य प्रमाणात समावेश असतो. त्यामुळे व्यक्तीच्या शरीरात मेदाचे प्रमाण वाढत नाही व व्यक्ती निरोगी राहते. म्हणून प्रत्येक व्यक्तीचा आहार संतुलित असणे आवश्यक आहे. संतुलित आहाराचे मोजमाप अन्नाचे प्रमुख कार्य काम करण्यासाठी लागणारी ऊर्जा पुरवणे आहे. त्यामुळे आहाराचे मोजमाप कॅलरी या एककात केले जाते.